सकाळी उठलो, डोळं नीट उघडायच्या आतच आईचा आवाज आला, जा रे गाईची धार काढ. त्यानंतर आलो गोट्यात, एक ग्लासभर गरमागरम दूध स्वतः प्यालो. जरा ताकद यावी लागते शेतातली कामं करण्यासाठी. मग त्यानंतर थेट आलो बघा शेतात. गाईसाठी हिरवी वैरण कापली. वैरण कापून झाल्यानंतर बिंडा हा उचलला आलता बघा. बिंडा मारला कवळ्यात आणि उचलला. हेवी वर्कआउट होतोय ह्यो पण, हा एक हेवी वर्कआउटच आहे. शेतात पण घाम घालवायचा आणि वर्कआउटला पण घाम घालवायचा. हा बघा यश पाटील, आमचा भाचा, निवांत बसला दारात झोका खेळत, एक नंबर असं मजा करत. त्यानंतर गाडी काढली स्प्लेंडर बाहेर, आईकडली पिशवी घेतली, इकडं अडकली. जायचं होतं शेताकडे सोयाबीन भांगलाला. निघालो बघा शेताकडं. आलो 5 मिनिटात शेतात बघा. शेतातलं सोयाबीन बघितले की मनाला समाधान मिळते. शेतातलं पीक बघितलं की नाही भारी वाटते बघा. शेतातलं सोयाबीन तेन भांगला चालू होतं बघा. मग जरा कॅमेरा काढला आणि व्हिडिओ काढत बसलो. आईला हाक मारली, आई आमची बघा. त्यानंतर ना आलो बघा जिममध्ये. जिममध्ये वर्कआउट चालू केला. आज जॅकेट घातले. जॅकेट तुम्ही पण वापरा. जर ज्यांना वजन कमी करायचं त्यांनी जॅकेट वापरा. जेवढं तुम्ही जॅकेट वापरशीला तेवढं तुमचं वजन कमी होणार आहे बघा, त्यात काही विषय नाही. घाम जेवढा घालवशीला तेवढं पोट कमी होणार आहे. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा आणि जाताना फॉलो करा विसरू नका. शून्यातून सुरुवात केलेली आहे, सपोर्ट करा.